ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये स्वतः कल्पनाला सायलीच्या नाकदुऱ्या काढत आता इकडे अर्जुनसाठी घरात आणायला लागणार आहे. कारण अर्जुनने तापाने फणफण फक्त सायली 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 असा ध्यास घेतलेला आहे आणि त्यामुळे नाईलाजाने कल्पनाला स्वतः इकडे सायलीला आता घरात प्रवेश द्यावा लागणार आहे. आणि सायली कशी येणार, प्रियाच्या नाकावर टिचून अर्जुनच्या इथे कशी बसणार आणि कल्पना कशी सायलीला सपोर्ट करणार हे या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे प्रियाने घरच्यांना सांगितलेलं असतं की सायली इकडे आली होती आणि सायलीने इकडे येऊन आता अर्जुनच्या रूममध्ये जाण्याचा प्रयत्न केला होता. यावरती पूर्णाजी म्हणते, काय अर्जुनच्या रूममध्ये आणि ते का? यावरती प्रिया सांगते, काय नाही, तिला अर्जुनला तुमच्या वचनाचा हे सांगायचं असेल आणि तुमच्या वचनातून तिला मुक्त करायचं असेल, दुसरं काय असणार आहे. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, मला अर्जुनची भेट तर घ्यायलाच पाहिजे. असं म्हणत चिडलेली पूर्णाजी आता इकडे अर्जुनच्या रूममध्ये जायला निघते, पण तोपर्यंत इकडे वरतून कुसुम धावत पळत खाली येते आणि अर्जुन दादा उठतच नाहीयेत. सकाळपासून जे ते खुर्चीत बसलेत ना ते उठत नाहीत, लवकरात लवकर चला असं ती कल्पनाला बोलते. तोपर्यंत चैतन्य इकडे अर्जुनकडे आलेला असतो आणि चैतन्य अर्जुनकडे आल्यावरती अर्जुनला तो सांगायला लागतो. अर्जुनच्या इथून आल्यावरती तो सायलीकडे येतो आणि सायलीला विचारतो, काय सायली वहिनी, कसली डेअरिंग तुझी म्हणायची ही, तू तू तिकडे पोहोचलीस तरी कशी? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगते, हो मी गेले होते. आपला जो काही प्लॅन आहे ना, म्हणजे मी जो काही प्लॅन ठरवलाय तो प्लॅन मी सगळा त्यांना सांगितला होता, पण अर्जुन ना माझ्याकडे अर्जुन बघतच नव्हते. अर्जुन सर एकटक पाठमोरे बसले होते आणि माझ्याकडे न बघता या सगळ्यामध्ये त्यांनी आता मला काहीच बोलले नाहीत. यावरती चैतन्य म्हणतो, काय झालं असेल नक्की? अर्जुन तुझा आवाज ऐकल्यावरती तुला आता तू गेल्यावरती असं तो करणार नाही. सायली म्हणते, मग काय झालं असेल, त्यांची तब्येत तर ठीक असेल ना? सायलीला आता खूपच काळजी वाटायला लागते. सायली ज्या वेळेला इकडे आता चैतन्याला सांगते, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही घरामध्ये कोणाला तरी फोन लावा, किमान तुम्ही विमल. तोपर्यंत आता इकडे सायली सांगायला लागते, नाही नाही, तुम्ही विमलताईंना फोन करा. इकडे अर्जुनची अवस्था खूप बिकट असते. तापाने फणफणलेला अर्जुन आता खुर्चीतच असतो आणि लगेचच विमल इकडे, अश्विन दादा लवकर चला, तिकडे आता अर्जुन दादांना खूपच ताप आलेला आहे आणि तापाने फणफणलेले अर्जुन दादा तिकडे आता फक्त सायली वहिनी सायली वहिनी असं विवळत आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विन म्हणायला लागतो, काय अर्जुन विव्हळतोय? आणि मग मात्र आता इकडे अश्विन धावत पळत तिकडून जायला निघतो आणि तोपर्यंत कुसुम इकडे त्यांच्या मागोमाग जाते. सगळेच जण हादरतात. कुसुम सांगत असते, ते फक्त सायली सायली इतकंच बोलतायत, त्यांना ना डोक्यावरती काहीतरी परिणाम झालाय, ताप डोक्यात गेला असण्याची शक्यता आहे, तुम्ही ताबडतोब उपचार करा. आता सायली सायली हे नाव ऐकल्यावरती कल्पना, प्रताप हे सगळेच जण आता इकडे तिकडे आता खूपच प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन आहे हे त्यांना समजतं. सगळेजण वरती येतात. तोपर्यंत इकडे आता विमलला चैतन्य फोन करतो आणि चैतन्य फोन करून विमलला सांगतो, विमल अगं काय झालंय, सगळं ठीक आहे ना तिकडे? यावरती विमल सांगते, नाही इकडे काहीही ठीक नाही आहे. चैतन्य म्हणतो, काय झालंय? त्यावरती विमल आता सांगायला लागते, अर्जुन दादांना खूप ताप आलाय, त्यांची तब्येत बिघडली, ते फक्त आणि फक्त सायली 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 इतकंच बोलतायत. त्यावरती आता इकडे चैतन्य हादरतो आणि तो म्हणतो, तू काळजी करू नकोस. तोपर्यंत विमल सांगायला लागते, पण अर्जुन दादांचा ताप उतरेल ना? सायली वहिनी आल्याशिवाय त्यांचा ताप उतरणार नाही. मागे पण 2 वेळेला अशी गोष्ट घडली होती की ज्या वेळेला सायली वहिनी इकडे नव्हत्या ना आणि त्याच वेळेला नेमका तापाचा हादरा वाढला होता आणि इकडे आता ताप आल्यामुळे अर्जुन दादा आजारी होते. पण त्या दोन्ही वेळेला इकडे सायलीताई होत्या आणि म्हणून सायलीताई असल्यामुळे त्यांनी या सगळ्यामध्ये चैतन्य म्हणतो, विमल काळजी करू नकोस, जर अर्जुनच्या बरं होण्यासाठी सायली वहिनी तिकडे असणं आवश्यक आहे तर सायली वहिनी तिकडे येणार म्हणजे येणारच. तू कोणत्याही प्रकारे काळजी करू नकोस, काहीही झालं तरी मी सायली वहिनीला घेऊन येणार. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे विमल फोन ठेव आणि सगळेजण अर्जुनकडे येतात. तोपर्यंत अर्जुन खुर्चीतून खाली पडलेला असतो. अर्जुन खुर्चीतून खाली पडतो आणि आता अर्जुन तापामध्ये सुद्धा सायली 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 इतकंच बोलत असतो, कारण अर्जुनने या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त सायलीच्याच नावाचा जयघोष केलेला असतो. हे सगळं चालू असताना मग आता इकडे लगेचच कल्पना सांगायला लागते, विमल तू थंड पाण्याच्या पट्ट्या आण, लवकरात लवकर थंड पाण्याच्या पट्ट्या आपण हे ठेवूया. यावरती विमल म्हणते, पण सायलीताईंच्या नावाचा ते जर का एकच घोषा घेत बसलेले आहेत तर या सगळ्यामध्ये सायलीताईंना बोलवायला नको का? यावरती आता इकडे कल्पना चिडते आणि विमल तुला जेवढं सांगितलं तेवढं कर ना, तुला कोणी सांगितलं या सगळ्यामध्ये त्या सायलीचं नाव काढायला? काहीही गरज नाहीये तुला सायलीचं नाव घ्यायला, असं म्हणत ती विमलला ओरडते आणि तोपर्यंत प्रतिमा येते. प्रतिमा म्हणते, काय झालं? यावरती कल्पना सांगते, अगं बघ ना प्रतिमा, अगं इकडे अर्जुनला ताप आलाय. यावरती प्रतिमा सांगते, मग एक आई म्हणून तुला अर्जुनच्या आतलं मन दिसत नाहीये का? तो तापात सुद्धा काय बोलतोय ही गोष्ट तुला कळत नाहीये का? तू या सगळ्यामध्ये आता ते दुर्लक्षित करतेस. तो तापात सुद्धा सायली सायली म्हणतोय, तो ना आई म्हणतोय ना बाकी कोणाचं नाव घेतोय, म्हणजे त्याच्या मनावरती खोल परिणाम झालेला आहे. जर का तुला तुझा मुलगा या सगळ्यातून वाचवायचा असेल तर तुला सायलीला बोलवायलाच पाहिजे. काहीही झालं तरी सायलीला या घरात तुला आणलंच पाहिजे, किमान तुझ्या मुलाला तरी बरं करण्यासाठी. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, प्रतिमा काय बोलतेस तू? अगं सायलीला ह्या घरात आणणं कसं शक्य आहे? तुला कळत नाहीये का? पूर्णाजीला आणि बाकी सगळ्यांना समजलं तर आपण सायलीला त्याच्या आयुष्यातून लांब करण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्यातच तू मला सांगतेस की मी सायलीला परत आणू? नाही नाही, हे कसं काय माझ्याच्याने होईल? असं म्हटल्यावरती प्रतिमा तिच्या अंगावरती ओरडते आणि ठीक आहे, मी जर का तुझ्या जागी असते ना तर माझ्या मुलाचं सुख हे माझ्यासाठी पहिलं असतं. मी या सगळ्यामध्ये माझ्या मुलाचा जीव वाचवला असता आणि त्यानंतर जे काही करायचं आहे ना ते नंतर केलं असतं. तुझ्यासारखी आई तूच, असं म्हणत चिडलेली प्रतिमा आता तिला ओरडते जवळजवळ. त्यावरती आता कुठेतरी कल्पनाचे सुद्धा डोळे उघडतात आणि कल्पना या सगळ्यामध्ये आता थोडीशी बावरते आणि विचार करते, नाही मला वाटते जे काही ही बोलती आहे ना प्रतिमा त्या गोष्टी खऱ्या आहेत का? म्हणजे या सगळ्यामध्ये मी माझ्याच मुलाच्या जीवाशी खेळती आहे का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कल्पना विमलला सांगते, मला असं वाटते आपण सायलीला बोलवूया का? सायलीला बोलवून आपण या सगळ्यामध्ये आता अर्जुनचं तिला तब्येत सांगूया ती. पण तोपर्यंत चिडलेली पूर्णाजी म्हणते, कल्पना तुझं डोकं फिरलंय का? कुणाला बोलवायच्या गोष्टी करतेस तू? त्या मुलीला? अगं ज्या मुलीला आपल्या आयुष्यातून आपण लांब फेकून दिलंय त्या मुलीला पुन्हा बोलवण्याची चुकी करू नकोस. खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये पुन्हा तिला बोलवशील तर, असं म्हणत कल्पनाला आता प्रताप आणि पूर्णाजी दोघंही जण खूप ओरडतात. पण इथे इथे पहिल्यांदाच कल्पना पूर्णपणे बदललेली असते. कल्पनाला या सगळ्यामध्ये आपल्या आता मुलाविषयी जास्त हे वाटत असतं की काहीही झालं तरी आपला मुलगा या सगळ्यामध्ये आता बरा झाला पाहिजे हे तिला कळत असतं आणि काहीही झालं तरीसुद्धा माझ्या मुलाला मला बरं करायचं आहे हे समजतं. इकडे प्रिया सांगायला लागते, बघितलं ना ही सायली असं करते, आता सायलीनेच हे सगळं केलेलं असेल, नाटक करून अर्जुनला आजारी पडायला सांगितलं असेल. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, तन्वी इतका पण माझ्या मुलाला मी चांगलं ओळखतो, माझा मुलगा या सगळ्यामध्ये कधीही असा खोटारडेपणा करणार नाही, असं काहीही बोलू नको, असं म्हणत आता इकडे पूर्णाजी आणि प्रताप प्रियाला ओरडतात. तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला चैतन्याला कळतं की अर्जुन आजारी आहे, मग त्याच वेळेला तो सायलीला म्हणतो, तुला माहिती आहे सायली वहिनी खूप मोठी गडबड झालेली आहे, लवकरात लवकर तिकडे पोहोचायला पाहिजे, कारण तिकडे अर्जुनची तब्येत बिघडलेली आहे. अर्जुनला या सगळ्यामध्ये आता खूप मोठा धक्का बसलाय, कारण अर्जुनने या सगळ्यामध्ये आता तुझंच नाव घेतोय, त्याला ताप आलेला आहे आणि तापाच्या ग्लानीमध्ये तो फक्त आणि फक्त तुझंच नाव घेऊन आता बोलत आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणते, काल तर मी गेले होते पण आज सुद्धा जीवाची बाजी लावत मी तिकडे जाणार म्हणजे जाणार. त्याच वेळेला मग आता तिला कुसुम सांगायला लागते, असं काय करतेस सायली, जर तू तिकडे गेलीस तर आणि त्या लोकांनी तुला पुन्हा अडवलं तर? त्यावरती मग आता सायली म्हणते, अडवू दे, माझं काय व्हायचं ते सगळं होऊ दे, पण मी अर्जुन सरांना भेटायला जाणार आणि त्यांना बरं करणार, असं म्हणत सायली आता जीवाच्या आकांताने घरी जायला निघते. तोपर्यंत इकडे आता अर्जुनचा ताप काही कमी होत नसतो. कल्पनाला धाकधूक लागून आलेली असते, मी बोलवू का सायलीला? नाही, मी माझ्या मुलाच्या जीवाशी नाही खेळू शकत. आणि कुठेतरी आता प्रतापला पण वाटायला लागतं, कारण आता अश्विन सांगायला लागतो अर्जुनचा ताप काही उतरत नाहीये. यावरती अस्मिता म्हणते, ह्या अर्जुनची पण नाटकच आहेत, बघ ना. पण अर्जुनचा ताप उतरत नसल्यामुळे आता अर्जुन एकटक ग्लानीमध्ये बडबडत असतो, सायली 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 एवढं आणि एवढंच तो बोलत असतो आणि त्यामुळे घरचे सगळेच जण खूप घाबरतात. आता कल्पना म्हणते, मला काहीही करायला लागलं ना तरीसुद्धा चालेल, पण मी या सगळ्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या विरोधात जाणार आणि काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता माझा निर्णय पक्का झालेला आहे. मी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे माझा निर्णय घेतलाय, मी सायलीला बोलवणार. असं म्हणत कल्पनाने या सगळ्यामध्ये आता मोठाच निर्णय घेतलेला असतो की काहीही झालं तरी सायली घरात येणार आणि ते सुद्धा अर्जुनसाठी. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुनचा ताप वाढतच राहिलेला असतो. अश्विन म्हणतो, नाही मम्मा, माझ्या हातात काहीच नाही आहे. यावरती कल्पना म्हणते, मी सायलीला फोन लावते. आणि ती विमलला सांगते, विमल तू सायलीला कॉल करून सांग अर्जुनची तब्येत बिघडली. असं म्हटल्यावरती मग आता इकडे विमल फोन लावायला काढते, पण त्याच वेळेला जेव्हा विमल फोन लावण्यासाठी काढते त्यावेळेला सायलीचा फोन बंद येत असतो, कारण सायलींचा फोन असतो तो मधुभाऊंच्या इथे, मग त्यामुळे मधुभाऊंचा फोन काही लागत नसतो. मधुभाऊंचा फोन लागत नसल्यामुळे मग आता या सगळ्यामध्ये काय करायचं हा प्रश्न विमल समोर असतो आणि ती म्हणते फोनच लागत नाहीये आणि इकडे अर्जुनची तब्येत बिघडलेली असते. आता कल्पना, प्रताप हे दोघं जण कन्व्हिन्स झालेले असतात की काहीही झालं तरी सायलीला या इथे आणल्याशिवाय आपल्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. आणि मग खऱ्या अर्थाने सुरू होतं ते म्हणजे सायलीबद्दल दोघांचं पॉझिटिव्ह मत. दोघंजण या सगळ्यामध्ये आता सायलीची वाट पाहत असतात आणि सायली ज्या वेळेला येते त्यावेळेला कल्पना तिला पाहते, सायली कुठे होतीस तू, तुला किती आम्ही फोन लावले, असं म्हणत कल्पना चक्क तिचं स्वागत करते. सायलीला अपेक्षा सुद्धा नसते की अशा पद्धतीने आपलं स्वागत होईल आणि ती सांगते, अर्जुन सर, अर्जुन सर. तिचं दुसरं कुठेही लक्ष नसतं, तिला फक्त दिसत असतात ते आपले अर्जुन सर. अर्जुन सर मी आले असं म्हणत आता इकडे ती अर्जुन सरांच्या इकडे जाते आणि आता ती अर्जुनच्या इथे बसते. कल्पना सुद्धा बघ ना सायली, सायली बघ ना अर्जुन कसा करतोय. प्रताप म्हणतो, सायली तू इथे बस. अस्मिता म्हणते, पूर्णाजीला काय वाटेल? यावरती कल्पना सांगते, आता मला कुणाला काय वाटेल या गोष्टीचं काहीही हे करायचं नाहीये, काही झालं तरी सुद्धा माझ्या मुलाची तब्येत माझ्यासाठी प्रायोरिटी असणार आहे आणि त्यामुळे माझ्या मुलाच्या तब्येतीसाठी मी कुणाचेही पाय धरू शकते. असं म्हटल्यावर ती सायली येते अर्जुनच्या उशाशी. सायलीचा फक्त हात पकडल्यानंतर इकडे आता ज्या वेळेला सायली हात पकडते, अर्जुन सर मी आले, अर्जुन सर मी आले असा आवाज दिल्यावरती अर्जुनला शुद्ध येते. सायली, सायली मला सोडून जाऊ नको असं म्हणतल्यावरती सायली लगेचच तिकडून आता आपल्यासोबत आलेला अंगारा पर्समधून काढते, अर्जुनच्या कपाळाला लावते. अर्जुन सर, अर्जुन सर मी आलेली आहे, तुम्ही बरे आहात ना, असं म्हटल्यावरती अर्जुनला थोडं थोडं बरं वाटायला लागतं. अर्जुन या सगळ्यामध्ये आता सायली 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 असा रिस्पॉन्ड करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता कल्पना म्हणते, सायली तू आल्यापासून तो जरा तरी बोलतोय. आता या स्वार्थी कल्पनाला हे कळत नसतं की या सगळ्यामध्ये आपण आत्तापर्यंत कल्पनाला विचार करायला येत असतो की आपण आत्तापर्यंत सायलीला असं हडहुड करत होतो, आज ज्या वेळेला गरज पडली तेव्हा तिलाच बोलवले आणि तिचीच मदत घेतोय. आता हे सगळं झाल्यावरती आता इकडे अस्मिता येते. चल सायली, चा इथून चालती हो, आता तुझं इथे काही काम नाहीये, अर्जुन बरा झालाय ना, निघ. यावरती आता सायली सांगते, जोपर्यंत अर्जुन शुद्धीवरती येत नाहीत मी कुठेही जाणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र अस्मिता म्हणते, मी पूर्णाजीला सांगूनच येते की मम्माने तुला इकडे बोलवलंय. यावरती कल्पना आणि प्रताप चिड. अस्मिता, अगं अक्कल आहे की नाही तुला? वेळेचं भान काळ ठेव ना. आज तिच्यामुळे अर्जुन शुद्धीवरती आलाय आणि अर्जुन शुद्धीवरती आल्यामुळे आज आपलं घर पुन्हा हस्तखेळतं झालंय. तुला काही लाज लज्जा शरम आहे की नाही? तू जरा तरी या गोष्टीचा विचार कर की आपण काय बोलतोय काय नाही बोलत, आणि या सगळ्यामध्ये तुझं तोंड बंद ठेव. आता अश्विन ताप चेक करायला लागतो तर अर्जुनचा ताप उतरलेला असतो. अश्विन म्हणतो, मम्मा अगं अचानकपणे चमत्कार घडावा तसा ताप उतरलाय. कल्पना हात लावते तर खरंच अर्जुनचा ताप उतरलेला असतो. कल्पनाला पण आश्चर्याचा धक्काच बसतो. कल्पना म्हणते, कसं शक्य आहे? आत्तापर्यंत किती औषधं केली तरीसुद्धा ताप उतरत नव्हता. अर्जुन नॉर्मल होतो, थोडाफार त्याला झोप येते. त्यावरती आता इकडे अश्विन सांगायला लागतो, मम्मा दादाला गोळ्याचा असर पण झालाय आणि तो झोपलाय पण. यावरती आता इकडे कल्पना सायलीकडे पहा. सायली सांगते, मी निघतीये, तुम्ही काळजी करू नका. मी म्हटल्याप्रमाणे अर्जुन सरांचा धोका टळल्यावरती मी इथून जायला निघालेली आहे. असं म्हणत ज्या वेळेला सायली जाणार त्यावेळेला अर्जुन सायली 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 असा आवाज देतो. कल्पना सुद्धा सायली थांब सायली थांब असं म्हणायला लागते. आता या सगळ्याची खबरबात खाली प्रियाला लागलेली असते. मग प्रिया इथे आता पूर्णाजीच्या कानाला लागते. पूर्णाजी, अगं कल्पना मामानी तिचं वचन मोडलंय. कल्पना मामीने या सगळ्यामध्ये आता सायलीला मुलगी म्हणून म्हणजे सून म्हणून एक्सेप्ट केलं बहुतेक. त्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, का गं कशावरून बोलतेस तू? त्यावरती मग आता इकडे प्रिया सांगायला लागते, कारण या सगळ्यामध्ये ना तिने सायलीला अर्जुनला भेटायची परवानगी दिली. त्यावरती मग आता इकडे लगेच कल्पना येते आणि तन्वी, तू उगाच लाव्या लाव्या करू नकोस, अर्जुनची तब्येत बघितलीस ना म्हणून मला बोलवणं भाग पडलं असं म्हणत आता इकडे कल्पनाच्या लक्षात आलेलं असतं की तन्वीची लक्षणं काही ठीक नाही आहेत. एका प्रकारे प्रियाचं भांडं फुटत चाललंय आणि दुसरीकडे अर्जुन सायलीशिवाय जगू शकत नाही ही गोष्ट कल्पनाला समजलेली आहे. आता या सगळ्यातून कल्पना सायलीचा कसा स्वीकार करणार, सून म्हणून प्रियाच्या ऐवजी तिला कशी घरात आणणार, पाहणं फारच रंजक.